पोलीस प्रशासनाने रोड रोमियोंचा बंदोबस्त करण्यासाठी निर्भया पथकाची स्थापना केली असून या पथकाने कुपवाडमधल्या देशभक्त RP Patil विद्यालयात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. गेल्या अनेक वर्षांपासून निर्भया पथक चोख बंदोबस्त करून रोड रोमियोंच्या मुसक्या आवळल्या आहेत. कुपवाड इथल्या देशभक्त RP Patil विद्यालयात निर्भया पथकाच्या प्रमुख PSI Meenakshi माळी यांनी मार्गदर्शन केले. मुलींनी छेडछाड करणाऱ्या रोड रोमियो विरोधात तक्रारी कराव्यात, त्यांचा तातडीने बंदोबस्त केला जाईल. मुलांनाही त्यांनी मार्गदर्शन करत निर्भया पथकाची माहिती दिली. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका संध्या चव्हाण उपस्थित होत्या.
निर्भया पथक दिल्लीच्या घटनेनंतरनं 2016पासून आपल्या पूर्ण महाराष्ट्रभर निर्भया पथक स्थापन केलेलं आहे. तर प्रत्येक डिव्हिजनमध्ये निर्भया पथक स्थापन केलेलं आहे. मिरजेमधले हे डिव्हिजन आहे निर्भया पथक. तर निर्भया पथक काम करते ज्या मुलींची छेडछाड होते आणि प्रत्येक मुलगी ही काही पोलीस स्टेशनला येऊ शकत नाही. तर आम्ही जे निर्भया पथकची टीम आहे त्यामध्ये महिला अधिकारी असतात, महिला अंमलदार असतात, पुरुष अंमलदार असतात. तर जी गाडी आहे ती पूर्ण आपल्या डिव्हिजनमध्ये फिरत असते आणि डिव्हिजनमध्ये फिरत असताना ज्या मुलींची छेडछाड वगैरे होत असते त्या मुलींना आम्ही त्यांना प्रोटेक्ट करतो. तसेच ज्या मुलं जे आहेत त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्यावर योग्य ती कारवाई करत असतो. तसेच मुलांना ही मुलींची छेडछाडपासून प्रतिबंध करण्यासाठी आम्ही विविध शाळेमध्ये जाऊन प्रबोधनात्मक कार्यक्रम पण अरेंज करतो. तसंच या ठिकाणीही आम्ही देशभक्त RP Patil school या ठिकाणी आलो होतो आणि प्रबोधनात्मक कार्यक्रम घेतलेला आहे. मुलांना त्यांच्या MV act असेल, सायबर असेल, मोबाईलचा वापर असेल किंवा निर्भया पथक काय काम करते याविषयी आम्ही मार्गदर्शन केलेलं आहे.